समोरून समोरून येऊ ना.
महाप्रसादासाठी बसण्याची मी विनंती करत आहे. पुरुष वर्ग अगोदर महाप्रसादासाठी बसेल, नंतर भगिनी.
गर्दे सर, मला सांगा, मी कालच एक तुमचा उत्कृष्ट कार्यक्रम अटेंड केला आणि तुमचं कार्य अतिशय उत्कृष्ट आहे आणि मी त्या घटनेचा साक्षीदार आहे. आणि आज असंच एका चांगल्या कार्यक्रमाला तुम्ही इन्व्हिटेशन दिलं मला आणि माझं ते सौभाग्य आहे, महाराजांचं दर्शन झालं. तर काय सांगू शकाल या कार्यक्रमाबद्दल आपण?
अवधूत नरसिंह चॅरिटेबल ट्रस्ट ही गेल्या 10 वर्षापासून अविरत असे म्हणजे भक्तांना जे अडीअडचणी आहेत त्यातून पूर्ण बाहेर काढण्याचा जे बी बाधा वगैरे आहे याच्यातून निरसन करण्याचं कार्य श्री नरसिंह अवधूत चॅरिटेबल ट्रस्ट नरसिंह अवधूत महाराज यांच्या अंतर्गत गेल्या 10 ते 15 वर्षापासून बरेच आता महाराजांचे बाहेर पण मठ आहेत, तर त्यांचं एक जन्मभूमी म्हणून या धनेगाव स्थळी, या क्षेत्र धनेगाव स्थळी इथे एक त्यांचा एक दत्तात्रय असा मठ आहे. त्या अंतर्गत सर्व भाविक भक्त दरवर्षी दत्तात्रय जन्मोत्सव सोहळा हा पूर्ण भाविक भक्तांनी पूर्ण हर्षोल्लासामध्ये साजरा करतात आणि असाच द्विगुणित व्हावा ही आमच्या सर्व भक्तांतर्फे त्यांचाही असे आशीर्वाद मिळावा दत्तात्रयांचा, म्हणून हर्षोल्लासामध्ये असाच वारंवार कार्यक्रम व्हावा ही सदिच्छा भेट देऊन आज सर्व भक्तांना त्या दत्त जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
महाराज, मला सांगा, आजचा जो कार्यक्रम आहे काय औचित्य आहे या कार्यक्रमाचे, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
आजचा जो कार्यक्रम आहे तो दत्त प्रभूंच्या परंपरेला व वसुदेवानंद टेंबेस्वामी महाराजांच्या परंपरेला धरून जो गुरु परंपरेचा जो कार्यक्रम आहे तो दत्त जन्मोत्सव सोहळा हा संपन्न झाला.
तर काय किती वर्षाची परंपरा आहे या कार्यक्रमात?
हा अनंत काळापासून चालत आलेली परंपरा आहे.
तर आता पुढच्या काळामध्ये काय कार्यक्रमाचे आयोजन वगैरे काय आहे?
आता हे जे काय गुरु परंपरा आहे ते परत परत हीच गुरु परंपरा चालत राहणार. ही सातवी पिढी आहे आता.
मला या पंचक्रोशीतील भक्त लोकांना आपला काय मेसेज आहे?
ह्या पंचक्रोशीतील भक्त लोकांना फक्त जनजागृती कार्यक्रम चालू आहे.